नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवला आहे अगदी झटपट तयार होणारा आणि एकदम स्पंजी असा सेट डोसा. बऱ्याचदा याचं बॅटर जे आहे ते फर्मेंट करून मग डोसा बनवला जातो, पण जर वेळ कमी असेल तर असा पटकन तयार होणारा डोसा आणि चटणी बनवू शकता. तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही जर आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर सगळ्यात अगोदर आपण चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी किसलेलं ओलं खोबरं घेतलं आहे. त्याचबरोबर सारख्याच वाटीने अर्धी वाटी डाळवं घेतलेलं आहे. त्यानंतर मूठभर भाजलेले शेंगदाणे घातले आहेत. हे सगळं साहित्य हे एकाच वाटीने मोजून घ्यायचं, म्हणजे मग चटणीचं प्रमाण हे चुकत नाही. तर आता यामध्ये 2 ते 3 तिखटवाली हिरवी मिरची घातलेली आहे. त्याचबरोबर मूठभर कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ किंवा अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आता यामध्ये गरजेपुरतं पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घेऊयात, जेणेकरून चटणीला छान असा एकसंधपणा येतो. मिक्सरमध्ये वाटून घेतलेली चटणी ही एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता याला मस्त अशी खमंग फोडणी करूयात किंवा तुम्ही अशीसुद्धा खाऊ शकता, तरीसुद्धा खूप छान लागते. तर फोडणीसाठी एका पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं तापलं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालायचे. मोहरी आणि जिरं चांगलं फुललं गेलं की 7 ते 8 कढीपत्त्याची पानं आणि 2 अख्खी लाल मिरची घातली आहे. आता ही तयार फोडणी चटणीवर घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे डोशासोबत खाण्यासाठी चटणी जी आहे ती तयार आहे. चटणीची जी कन्सिस्टन्सी आहे ती तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिकसुद्धा करू शकता. तर आता डोशासाठीचं जे मिश्रण आहे ते तयार करून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप बारीकवाला रवा ॲड केलेला आहे. इथे तुम्ही जाड बारीक असा कोणताही रवा घेऊ शकता. त्याचबरोबर सारख्याच कपने 1 कप घट्टसर असं दही घेतलेलं आहे. तर हे दोन्हीही साहित्य मेजरिंग कपने किंवा कोणत्याही एका वाटीने मोजून घेऊ शकता. आता हे दोन्हीही मिक्सरमध्ये एकत्रित असं फिरवून घ्यायचं आहे. आता हे डोशाचं जे बॅटर आहे ते एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलं आहे. सगळं मिश्रण व्यवस्थित असं काढून घेतलं की ज्या कपने आपण रवा आणि दही मोजून घेतलं होतं त्याच कपाने अर्धा कप पाणी घातलेलं आहे. तर 1 कप रवा, 1 कप दही आणि त्यासाठी अर्धा कप पाणी, हे जे प्रमाण आहे ते एकदम परफेक्ट असं आहे. तर आता यामध्येच अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा साखर घालून सगळं व्यवस्थित असं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे.
पाण्याचं आणि घातलेल्या साहित्याचं प्रमाण हे योग्य असेल तर डोसा हा एकदम परफेक्ट आणि मस्त असा जाळीदार बनवून तयार होतो. तर याची कन्सिस्टन्सी जी आहे ती तुम्ही बघू शकता, एकदम स्लरीसारखी नाही आहे, थोडीशी दाटसर आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल. तर आता लगेच याचे डोसे बनवायला घेऊयात, रेस्ट वगैरे द्यायची गरज नाही आहे. तर यामध्ये 1 चमचा इनो फ्रूट सॉल्ट घातलेला आहे किंवा तुम्ही 1 चमचा खाण्याचा सोडासुद्धा घालू शकता. दोन्हीपैकी जे उपलब्ध असेल ते यामध्ये ॲड करू शकता. इनो फ्रूट सॉल्ट घालून हलक्या हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. थोडेसे याचे बबल्स कमी झाले की मग मिश्रण हे तव्यावर सोडायचं आहे. त्यासाठी तवा गरम करून घेतला आहे. तव्याला तेलाने ग्रीस करून घेतलं की थोडासा पाण्याचा हपका मारायचा आहे, म्हणजे मग तवा हा सुरुवातीला जास्त गरम असतो, डोसे तळाशी लागू शकतात. तर 1 ते 1.5 पळी डोशाचं मिश्रण तव्यावर घालायचं आहे. डोशाचं मिश्रण हे तव्यावर घालेपर्यंत सुरुवातीला गॅसची फ्लेम ही हायच ठेवायची आहे. साधारणतः अर्धा मिनिटानंतर गॅसची फ्लेम he low to medium हीटवर ठेवायची आहे. तर इथे मी वरून थोडंसं साजूक तूप घातलेलं आहे. तुम्ही बटर किंवा लोणीसुद्धा घालू शकता. वरच्या बाजूने बॅटर सुकलं की बाजू पलटवून दुसऱ्या बाजूने फक्त अर्धा मिनिट ठेवायचा आहे किंवा एकाच बाजूने सुद्धा भाजून घेऊ शकता. तर पहिला सेट डोसा आपला बनवून तयार झालेला आहे. याचा रंग तुम्ही बघू शकता आणि जाळीसुद्धा खूप छान पडलेली आहे. तर उरलेले डोसेसुद्धा अशाच पद्धतीने मी तयार करून घेतले आहेत. जेवढं डोसा बनवण्यासाठी आपण प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये 6 ते 7 डोसे बनवून तयार होतात. तर एकदा असा नाश्त्यासाठी सेट डोसा बनवून बघा. तर इथे एक डोसा मोडून पाहिल्यावर तुम्ही बघू शकता एकदम मऊसूत आणि छान असा जाळीदार झालेला आहे. तर एकदा अशा पद्धतीने डोसा बनवून बघा, एकदम बनवायला सोपा आहे आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.